CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
Chikhli शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि नागरिकांना उत्कृष्ट नागरी सुविधा पुरवण्यासाठी सुमारे 42 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा आमदार श्वेता महाले पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. Chikhli शहराचा दर्जा उंचावण्यासाठी व नागरिकांना दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी शासन स्तरावर सातत्याने प्रयत्नशील राहून या विकास कामांना गती दिली आहे. शहरातील रस्ते काँक्रिटीकरण, नाली बांधकाम, डांबरीकरण, सौंदर्यीकरण, पथदीप व्यवस्था आणि पायाभूत सुविधा उभारणीद्वारे चिखलीला आधुनिक आणि सुसज्ज शहर बनवण्याचा संकल्प या कामातून स्पष्ट दिसून येतो. यावेळी आमदार श्वेता महाले पाटील म्हणाल्या की चिखलीला विकसित शहराचे रूपडे देण्याचा आपला प्रयत्न असून त्यामध्ये महाराष्ट्र शासन व आपण स्वतः सतत प्रयत्नशील राहणार आहे. Chikhli हे वेगाने बदलणारे नगर झाले असून रस्ते, स्वच्छता, व्यापार आणि सुसंस्कृतपणा या सर्व बाबींमध्ये Chikhli शहर नावारूपाला यावे यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करायचे आहेत. विकासाच्या दिशेने Chikhli शहर वेगाने वाटचाल करत असून आमदार श्वेता महाले पाटील यांच्या नेतृत्वात Chikhli शहराचा नव्याने चेहरा उजळत आहे. आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हे सर्व नागरिकांनी ध्यानात घ्यावे, असे उद्गार Chikhli भाजपा नेते पंडितदादा देशमुख यांनी काढले.
विविध अशा विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. प्रभाग क्रमांक 1 पासून ते प्रभाग क्रमांक 14 पर्यंत जवळपास 42 कोटी रुपयाच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि 11 कोटी रुपयाच्या विकास कामांचं लोकार्पण अशा टोटली 54 ते 55 कोटी रुपयाच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने Chikhli शहरामध्ये करण्यात येत आहे, करण्यात आलेलं आहे. याच्या आधीही गेल्या महिन्यामध्ये जवळपास 27 कोटी रुपयाच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आपण केलं होतं. आज ते सगळे कामं प्रगतीपथावरती आहेत आणि सोबतच नगरपालिकेच्या वैशिष्ट्यपूर्णमधून 20 कोटी रुपयाच्या अधिकचं म्हणजे जवळपास 100 कोटी रुपयाच्या विकास कामांचं भूमिपूजन हे या महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्या ठिकाणी करण्यात येत आहे. या 100 कोटी पैकी बरेचसे विकास कामं हे प्रगतीपथावरती आहेत. आज ज्या ज्या विकास कामांचं भूमिपूजन आम्ही करत आहोत, हे सगळे विकास कामं येणाऱ्या महिनाभरामध्ये त्या ठिकाणी आपण पूर्णत्वास नेणार आहोत. माझी आपल्या सर्वांना चिखलीकरांना कळकळीची विनंती आहे की स्वातंत्र्यापासून तर आजपर्यंत आपण चिखलीचा जर का इतिहास पाहिला तर आतापर्यंत कुठल्याही पक्षाच्या वतीने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकास निधी येऊन चिखलीकरांची सेवा आतापर्यंत कोणीही केली नाही. ती चिखलीकरांची सेवा ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्या ठिकाणी चालू आहे. महायुतीचं सरकार आल्यापासनं आपली नळ योजना असेल किंवा आपले सौंदर्यीकरणाचे विषय असतील, नाल्या असतील, रस्ते असतील किंवा आपल्या चिखलीकरांसाठी म्हणजे जे लोक आपल्या ग्रामीण भागाचे होते, चिखलीच्या आजूबाजूला राहत होते, त्यांचा आपला वाढीकरणाचा विषय असेल, हद्दवाढीचा, हे सगळे विषय हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या वतीने त्या ठिकाणी सोडवण्यात आलेले आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्या सर्वांच्या मतदानरूपी आशीर्वाद घेऊन पुन्हा मला विश्वास आहे, या विकास कामांवरती विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीलाच चिखलीकर पसंती देतील. आणि जेव्हा भारतीय जनता पार्टीची नगरपालिका ही चिखलीची पुन्हा येईल तेव्हा भविष्यामध्ये आपण 2-3 विषय प्रामुख्याने हाती घेणार आहोत. ते म्हणजे भूमिगत गटार योजना आणि आपल्या MIDC मध्ये त्या ठिकाणी आज आपण बघतोय तर चिखलीकरांना त्या ठिकाणी प्लॉट मिळणं कमी झालेलं आहे, तर MIDCचं विस्तारीकरण, परंतु हे विस्तारीकरण करत असताना कुठल्याही शेतकऱ्यांवरती अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं MIDC मध्ये आपण त्या ठिकाणी विस्तारीकरण करणार आहोत. तरी माझी विनंती आहे आपल्या सर्व चिखलीकरांना, येणाऱ्या सार्वत्रिक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण आपला मतदान रूपी आशीर्वाद हा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी द्यावा नगराध्यक्ष पदासाठी आणि त्या त्या वार्डामधील नगरसेवकाच्या पदासाठी इच्छुक असणाऱ्या सगळ्या भारतीय जनता पार्टींचा आपला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा. भारतीय जनता पार्टीचं मतदान म्हणजे हे विकासाला मतदान त्या ठिकाणी असणार आहे. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.
CCN news team, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.